प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी अक्षय तृतीया स्पेशल थाळी शेअर केलेली आहे. अगदी झटपट बनणारी. आमच्याकडे अक्षय तृतीयाला अशा पद्धतीने सर्व पदार्थ बनविले जातात. इथे मी कांदा आणि लसूणचा अजिबात वापर केलेला नाही आहे. अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने तेवढी चविष्ट आणि रुचकर थाळी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर या येत्या अक्षय तृतीयाला नक्की ट्राय करून बघाल. या रेसिपीचं साहित्य सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे. वरण भाताचं कुकर लावून घ्यायचं आहे. भातासाठी 1 कप तांदूळ घेतले आहे. वरणासाठी अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. तांदूळ आणि डाळ 2-3 वेळा स्वच्छ धुतल्यानंतर तांदूळमध्ये मी 1.5 पट पाणी घातलं आहे. भातामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे व डाळीमध्ये त्याच्या दुप्पट पाणी घातलं आहे. डाळीमध्ये मी थोडी हळद आणि थोडं तेल घालून घेतलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये पाणी घालून त्यावर मी स्टँड ठेवून दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवून घेतले आहे. साधारणतः 3-4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आमरस कसा बनवायचा ते बघूया. आमरससाठी मी अर्धा किलो आंबे घेतले आहेत आणि सर्व आंब्याच्या मी साली काढून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते सांगत आहे. सर्व आंब्याच्या साली काढून घ्यायच्या आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आमरस केला तर झटपट बनतो पण. अर्धा कप मी साखर घालून घेतली आहे आणि आईस क्यूब घालून घेतले आहे आणि मी थोडं मीठ घालून घेतलं आहे. सर्व मिश्रण बारीक करून घेतलं आणि सर्व आंब्याची पेस्ट करून घेतली आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी पाणी टाकून परत फिरवून घेतलं.
आणि ते पण घालून घेतलं आहे. आता एक जीव असं मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आमरस बनवला की झटपट बनतो पण, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि आता फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार. आता कुकर पण थंड झाला आहे, डाळ छान शिजली आहे. डाळीला छान घोटून घेऊ. डाळ मी साधीच ठेवणार आहे. डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि गॅसवरती उकळून घेतली. आता बघूया दह्याची कढी. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये 1 कप आंबट दही घेतलं आहे आणि त्यामध्ये मी बेसन घालून मिक्सरला फिरवून घेतलं. आता कढीला फोडणी देऊ. 1 चम्मच मी तेल घेतलं आहे, 1 चम्मच मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की थोडे जिरे घालून घेत आहे, थोडं हिंग घालून घेतलं आहे आणि थोडे मेथीदाणे घालून घेतले, हिरव्या मिरचीचे काप घालून घेतले आणि कढीपत्त्याची पानं घातली आहे आणि परतून घेत आहे. कढीमध्ये पण मी लसणाचा वापर करणार नाही. आणि आपण जारमध्ये जे दही आणि बेसन फिरवून घेतलं होतं ते घालून घेत आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम हाय करून सारखं फिरवायचं आहे.
आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. कढीला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कढीला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून 10-12 मिनिट उकळून घ्यायची आणि कोथिंबीर घालून घ्यायचं. आता बघूया भेंडीची भाजी. त्यासाठी मी स्वच्छ धुवून भेंडी घेतल्या आहेत आणि आता भेंडी छान कापून घेत आहेत. साध्या पद्धतीनेच आपल्याला भेंडीची भाजी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने मी कापून घेत आहेत. भेंडी सर्व कापून घेतल्या आहेत. कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घेतलं आहे, मोहरी घालून घेतली आहे, जिरे घातले आहे, हिरव्या मिरचीचे काप घातले आहे, हळद घालून घेतली आहे. तिखट घालणार नाही आहे मी, म्हणून मी हिरव्या मिरची जास्ती वापरल्या आहेत. आणि सर्व कापलेल्या भेंडी घालून घेतल्या आहे आणि व्यवस्थित अशा परतून घेत आहे. भेंडीच्या भाजीमध्ये पण मी कांदा लसूण वापरलेला नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. भाजी पण आपली शिजली आहे. कोथिंबीर घालून घेऊ. तर तयार आहे आपली भेंडीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने.
आता बटाट्याची भाजी बघूया. बटाटे मी बॉईल करून घेतले आहेत. कढईमध्ये मी 3 चमच तेल घेतलं आहे, मोहरी घालून घेतली आहे, जिरे घालून घेतले आहे, हिरव्या मिरची घातली आहे, धनेपूड घातली आहे, जिरेपूड घातली आहे, हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घालून घेते आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तिखट वापरू शकता. आणि थोडं पाणी घालून घेतलं आहे. बारीक चिरलेले मी 2 टमाटर घातले आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. टमाटर आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकजीव झाले पाहिजे.
चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ.
आणि थोडं फोडणीमध्ये मी कोथिंबीर घालून घेत आहे. टमाटर छान शिजले की ग्रेव्ही पण छान बनते. थोडे मॅश करून घ्यायचे टमाटर. बटाट्याच्या भाजीमध्ये आपण कुठलेही मसाले वापरले नाही आहे. बटाटे असे मॅश करून घालायचे आहेत. हातानेच मी मॅश करून घेत आहे आणि घालून घेत आहे. असे मॅश करून हातानेच बटाटे घातले की रस्सा पण घट्टसर येतो. आणि गरम केलेलंच मी पाणी घालत आहे. कोथिंबीर घालून घेऊ आणि तयार आहे आपली रस्सा भाजी, बटाट्याची रस्सा भाजी. आता मुगाचे वडे कसे बनवायचे ते बघू. 5 ते 6 तास मी मुगाची डाळ भिजवून घेतली होती.
डाळ भिजल्यानंतर डाळीतलं सर्व पाणी मी निथळून घेतलं होतं. डाळ अशी कोरडी करून घेतली आणि मिक्सर जारमध्ये मी सर्व डाळ बारीक करून घेतली. अर्धवट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, एकदम जास्त पेस्ट नाही करायची आहे. अशी डाळ वाटून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये आपण सर्व डाळ काढून घेऊ. आता त्यामध्ये मी बारीक केलेले कढीपत्त्याची पानं घालत आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालत आहे, धने पावडर घातलं आहे, जिरे पावडर घातलं आहे, हळद घालून घेत आहे, लाल मिरची पावडर घालत आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घालून घेत आहे. आणि सर्व मिश्रण मी हातानेच मिक्स करून घेत आहे. वड्यामध्ये पण मी कांदे आणि लसूणचा वापर नाही करणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झालं आहे. 10 मिनिटसाठी थोडं बाजूला ठेवू. 10 मिनिट झाले आहे, आता वडे बनवून घेऊ. अशा पद्धतीने हातावरती असे वडे थापून घ्यायचे आहे. मी सर्व वडे असे बनवून घ्यायचे आहे. आता तळून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सर्व वडे अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत होतात हे वडे, खायला पण खूप टेस्टी लागतात आणि झटपट बनतात पण. आलटून पालटून घ्यायचे, अशा पद्धतीने तळून घ्यायचे सर्व वडे. सर्व वडे आपले तळून झाले आहेत. आता आमरस बरोबर खायला सॉफ्ट आणि टम्म फुगलेली पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे.
1 चमचा मी तेल घालून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून सर्व पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सर्व पीठ मळून झालं आहे. आणखी मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे आणि गोळा छान मळून घेणार आहे. छान मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला, सॉफ्ट झालं पाहिजे. आणि अर्धा तास रेस्ट करण्याकरिता बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर पुरी लाटायला घ्यायची आहे. पोळपाटला मी थोडं तेल लावून घेतलं आहे आणि पुरी अशा पद्धतीने मी पुरी लाटून घेत आहे. अर्धा तास झाल्यानंतर पुऱ्या लाटून गरम तेलामध्ये या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. यामध्ये रवा व साखर नाही घालायची, कारण श्रीखंड आमरसासोबत ज्या पुऱ्या खातो त्या सॉफ्ट असायला हव्या आणि बराच वेळ सॉफ्ट राहायला हव्या. रवा व साखर घातल्यामुळे थंड झाल्यावर त्या पुऱ्या चिवट होतात. तर पुऱ्यासुद्धा आपल्या तयार आहे. तेल तापलेलं आहे तर आपण पापडसुद्धा तळून घेऊ. कुरडई पापड तळून घेऊया आता. कुरडई आणि पापडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळे पदार्थ बनवून झालेले आहेत. आता आपण ताट वाढायला घेऊया. भात वाढून घेऊ. आता आमरस वाढून घेतला आहे मस्तपैकी. आता बटाट्याची भाजी वाढून घेत आहे आणि दह्याची कढी वाढून घेत आहे. आता साधं वरण वाढून घेऊ.
भेंडीची भाजी पण वाढून घेऊ आणि मस्त फुगलेल्या आपल्या पुऱ्या वाढून घेऊ. आणि मूग डाळीचे वडे वाढून घेऊ आणि भातावरती वरण वाढून घेतलं आहे आणि तळणामध्ये राहिलं आहे आता आपले पापड आणि कुरडे ते वाढून घेऊ. तर तयार आहे आपली अक्षय तृतीया स्पेशल थाळी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.